Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
Shiv Sena नेते माजी मंत्री arjun khotkar यांनी कुटुंबियांसमवेत आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आज चौथ्या टप्प्यातलं मतदान जे आहे ते पार पडतंय. आपल्यासोबत बोलण्यासाठी arjun khotkar आहेत. भाऊ, काय सांगणार, आज तुम्ही मतदानाचा अधिकार बजावलेला आहे कुटुंबियांसमवेत, काय पहिली प्रतिक्रिया?
अत्यंत चांगला दिवस आहे आणि जी अपेक्षा आमची होती की मतदान बाहेर पडावं, मोठ्या प्रमाणामध्ये मतदार हे बाहेर पडतात आणि मताच्या रांगा या ठिकाणी लावतात, हे चित्र आम्हाला पाहिजे होतं, ते चित्र आज आम्हाला या ठिकाणी दिसतं आणि आम्ही आमचा मताचा हक्क या ठिकाणी बज बजावलेला आहे. प्रबळ लोकशाही आणण्यासाठी निश्चितपणे हाच हक्क आहे तो या देशाला मजबूत बनवू शकतो.
भाऊ, जर पाहिलं तर तुमचा दा राजकारणाचा अनुभव अत्यंत दांड दांडगा अनुभव आहे तुम्हाला. काय वाटतं राज्याचं चित्र कसं असणार आहे, देशाचं चित्र कसं असणार
नाही, अर्थात एवढी मेहनत आम्ही केली, लोकांच्या समोर आमचे कामं आहेत, लोकांच्या समोर देशाचा विकास आहे, लोकांच्या समोर राज्याचा विकास आहे. माननीय मुख्यमंत्री ज्या गतिशील पद्धतीनं राज्यामध्ये निर्णय घेतात ते सर्व लोकांच्या समोर असल्यामुळं मला असं वाटतं की लोकांचा प्रचंड विश्वास माननीय एकनाथ शिंदे सरकारवरती आहे. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून निश्चितपणे लोकसभेला पूरक वातावरण तयार झालेलं आहे शिंदे साहेबांच्या माध्यमातून.
आहे? काय वाटतं राज्यामध्ये महायुतीच्या किती जागा अपेक्षित आहेत?
नाही, आता आमच्या तर पंधरा जागा आहेत शिवसेनेच्या आणि बाकी बाकी भाजप आणि राष्ट्रवादीच्या, तर आम्हाला तर अपेक्षा आहे की आमच्या पंधरा येतील आणि भाजपच्या समोर होतील जागा येतील, दोन चार जागा इकडे तिकडे होतील, पण तो बाकी पंचेचाळीस पारचा नारा भाजपने दिलेलाच आहे.
काय वाटतं जालना लोकसभेमध्ये कोण आघाडीवर आहे, कोण पिछाडीवर आहे, काय वाटतं?
नाही, हे आता आम्ही कसं सांगू शकणार आहे, पण तो कौल हा निश्चितपणे आमच्या बाजूचा मला जाणवतो.
भाऊ, आपण जर पाहिलं तर मध्य मध्यंतरी आपण प्रचारापासून दूर होतात, आपली अनुपस्थिती होती, नंतर तुमचं मनोमिलन झालं, दहा ते बारा दिवस झाले आपण प्रचारात व्यस्त आहात. काय वाटतं, काय चित्र काय असेल जालन्याचं?
मी प्रचारापासून दूर नव्हतो, मी फक्त फॉर्म भरायला आलो नव्हतो एवढंच होतं. प्रचार कार्यालयाच्या ओपनिंगला आलो नव्हतो एवढंच होतं मी, कारण की माझ्याकडे जबाबदारी नाशिक वाशिम यवतमाळची जबाबदारी होती, माननीय मुख्यमंत्र्यांनी ती जबाबदारी माझ्याकडे दिली होती, त्यामुळे तिकडं होतो. हा, काही थोड्याशा गोष्टी होत्या लहान सहान, पण त्या माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून त्या विषयावरती बोलणं झालं आणि त्यावर पडदा पडलेला आहे.
भाऊ, आपण जर बघितलं तर दोन हजार नऊ साली काळे विरुद्ध दानवे अशी लढत झाली होती. अवघ्या आठ ते साडेआठ हजार आता आठ ते साडेआठ हजार मतांनी काळेंचा पराभव झाला होता. काय वाटतं यंदा चित्र कसं असेल?
नाही, कोणतीही निवडणूक अशी हलक्यात आम्ही घेत नाही कधीच आणि हलक्यात घ्यायचं काही कारणही नाही. मला असं वाटतं की निश्चितपणे माननीय raosaheb danve प्रचंड मताने विजयी होतील.
आपण जर पाहिलं तर उन्हाचा कडाका देखील प्रचंड वाढत आहे, अशा परिस्थितीमध्ये मतदानाचा जो टक्का आहे तो घटतो आहे, तर मग यासाठी काय आव्हान?
नाही नाही, सुदैवाने आज उन्हाचा तडाखा नाही, आज वातावरण ढगाळ आहे आणि सदोतीस अंश डिग्री सेल्सिअस अशा प्रकारचं तापमान राहील अशा प्रकारचा मोबाईलवरती आता तरी दाखवतो. मग त्यामुळे मला असं वाटतं की तसा फार काही परिणाम उन्हाचा त्यामुळं दिसणार नाही. लोकांनी खूप जागृती केलेली आहे.
एकूणच आपण जर पाहिलं तर arjun khotkar यांनी कुटुंबियांसमवेत आपला मतदानाचा अधिकार बजावलेला आहे आणि त्यांनी देखील आवाहन केलेलं आहे की प्रत्येक मतदारांनी आपला मतदानाचा अधिकार बजावावा. गौरव साळी, Mumbai Tak, जालना.